बातमी भिवंडीतून. भिवंडी शहरामध्ये आगीचं सत्र सुरूच आहे. वंजारपट्टी नाका परिसरामध्ये पुन्हा भीषण आग लागलेली आहे. गॅरेजसह ऑटो पार्ट्सच्या दुकानांनाही आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. आगीमध्ये मोठं नुकसान मात्र झालेलं आहे. भिवंडी शहरामधील वंजारपट्टी नाका येथे असलेल्या गॅरेज आणि ऑटो पार्टच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना रविवारी रात्री घडली. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. काही वेळाने आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. तोपर्यंत मात्र आगीमध्ये संपूर्ण दुकान जळून खाक झालंय. आग लागलेल्या दुकानाच्या शेजारी हॉस्पिटल, हॉटेल आणि समोर पेट्रोल पंप असल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली होती. मात्र अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नाने आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आगीचं नेमकं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाहीये. रस्त्याच्या बाजूलाच आग लागल्यामुळे वंजारपट्टी नाका परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती.